सोलापुरात पत्नी सोबत राहत नसल्याचं रागमनात धरून पतीने तिच्या प्रियकरासमोर चाकूने छातीत वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला तसेच सोबत असलेल्या प्रियकराला सुद्धा ठार मारण्याची धमकी दिली या प्रकरणी पती विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे लक्ष्मी विनोद सरवदे वय पंचवीस राहणार सध्या तेलघाणा सोसायटी मोकळे मैदान मर्दा मंगल कार्यालयाच्या बाजूला लक्ष्मी मंदिरासमोर अक्कलकोट रोड सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती विनोद नामदेव सरवदे राहणार जोशी गल्ली याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे फिर्यादी व फिर्यादीचा प्रियकर मनोज चौगुले असे दोघे जण मंगळवारी एकोणतीस एप्रिल रोजी पहाटे अडीचच्या सुमारास एमआयडीसी मधील अनंत तारा लॉन शेजारील चौकात रिक्षाची वाट पाहत थांबले असता फिर्यादीचा पती यातील आरोपीत याने त्यांच्या बुलेट मोटरसायकलवरून त्या ठिकाणी येऊन तुझ्याशी दोन गोष्टी बोलायच्या आहेत असे फिर्यादी सांगून फिर्यादीला बाजूला घेऊन तू माझ्यासोबत राहणार नशील तर मी तुला कोणासोबतच राहू देणार नाही आता मी तुला संपवतो असे म्हणून त्याच्याजवळील चाकू काढून फिर्यादीच्या छातीत दोन वेळा खुपसून डाव्या हातावर वार करून जीवेठाण मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीस गंभीर जखमी केले तसेच प्रियकर मनोज चौगुले यास हातातील चाकू दाखवून तू जर आमच्या मध्ये आल्यास तर तुलाही संपवतो अशी धमकी दिली या प्रकरणाचा तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक राधिका केंद्रे करत आहेत